नमस्कार, Shital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजची रेसिपी खास सणासाठी म्हणजेच Raksha bandhn येत आहे त्यासाठी आहे. तुमच्या लाडक्या भावाला गोड गोड पदार्थ खाऊ घालणार की नाही? तर नक्कीच घालणार. तर आज आपण अगदी सोप्या सोप्या पद्धतीने कमी वेळात तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर खीर म्हणाल तर अगदी रबडीसारखीच, ना तांदूळ भिजत ठेवण्याची गरज ना जास्त मेहनत घेण्याची. तर आपण कुकरमध्येच खीर कमी वेळात कशी बनवायची ते पाहणार आहोत.
चला तर जास्त वेळ न घालवता वळूयात.
साहित्य आणि कृतीकडे. तर इथे मी छोटी वाटी तांदूळ घेत आहे. तांदूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेऊ आणि आता कुकरमध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊयात. तूप चांगलं गरम झालं आहे. आता तुपामध्ये मी ड्रायफ्रूट्सही टाकत आहे, कारण तुपामध्ये परतवले ना तर ते दाताखाली आले की खायला एक वेगळीच मजा असते. ड्रायफ्रूट्स फार छान लागतात. आणि आता चांगलं परतून घेणार आहे. त्यानंतर मी यात तांदूळ तुपावरच चांगले भाजून घेणार आहे, कारण तांदूळ चांगले भाजून घ्यायचे. तुपावर तांदूळ खरपूस भाजून घेतल्यामुळे खिरीला खमंग चव येते. अशी दूध भातासारखी नाही लागत, तिला खिरीची एक अप्रतिम चव येते. आता चांगलं परतून घेऊयात आणि त्यामध्ये पाणी ॲड करून भात चांगला मऊ शिजवून घेऊयात. कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेऊयात. तर पाहू शकता आपला इथे भात मऊ शिजून तयार आहे. आता भाताला चांगलं मिक्स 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 करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये आपण फुल क्रीम दूध ॲड करणार आहोत. मी इथे अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त दूध वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दूध वापरा. म्हणजे इथे छोटी वाटी तांदूळ घेतल्यामुळं मी अर्धा लिटरपेक्षा दूध वा जास्त वापरत आहे. तुम्ही तुमच्या तांदूळ किती घेताय त्या प्रमाणावर दूध वापरू शकता. आता दूध चांगलं मिक्स करून भाताच्या गाठी फोडून घेऊन त्यामध्ये आपण वेलची पूड आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. मी इथे इंद्रायणी तांदूळ वापरत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तांदूळ वापरू शकता, पण शक्यतोवर इंद्रायणी तांदळाला असा एक त्याचा प्रॉपर वास असतो, त्यामुळे खीर आणखी चव होते. खिरीला एक छान टेक्स्चर येतो आणि खीर खमंग चवदार होते. आता छान मिक्स करून घेऊयात. खमंग वास येतोय. आता यामध्ये मी आणखी थोडंसं केशर ॲड करणार आहे, यामुळे आणखी खीर चविष्ट होते.
आता यामध्ये साखर ॲड करून घ्यायची आहे आपल्याला. आपली खीर छान दाटसर झाली आहे. मी इथे दीड वाटी साखर यूज करत आहे. तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही आणखी जास्त ॲड करू शकता. आता चांगलं मिक्स करून घेऊयात. आपली खीर चांगली दाटसर आणि एकसंध झाली आहे.
तर इथे आपली खीर होत आली आहे. तर अशा पद्धतीने खीर बनवाल तर नक्कीच खीर ही अप्रतिम चवीची बनेल. अशी दूध वेगळं आणि भात वेगळा अजिबात होणार नाही. अशी रबडीसारखी रसरशीत, ना जास्त दाटसर, अगदी एकसंध, बघता क्षणी तोंडाला पाणी नक्की सुटेल. तर या Raksha bandhanला तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खा आणि मजेत राहा. धन्यवाद.